नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. गंगापूर तालुक्यातील मुद्देशवाडगाव या परिसरातील सलग दोन तरुणांचे मृतदेह विहिरीत सापडल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्रथम 12 वर्षीय सिद्धार्थ विजय चव्हाण याचा खून करून त्याचा मृतदेह विहिरीत टाकण्यात आलाय. त्यानंतर अवघ्या 2 दिवसात त्याचा चुलत भाऊ स्वप्नील संजय चव्हाण, वय वर्ष 23, याचाही मृतदेह विहिरीत सापडल्याने खळबळ उडाली आहे. किराणा आणायला गेलेल्या 12 वर्षीय सिद्धार्थचा खून 14 ऑगस्ट रोजी दुपारी हकीकतपूर शिवारात राहणारा सिद्धार्थ किराणा आणण्यासाठी घराबाहेर गेला होता. बराच वेळ उलटूनही तो परतला नाही. त्यानंतर शोध घेतला असता भारत दारुंटे याच्या मक्याच्या शेताजवळ त्याची सायकल, रिकामी पिशवी आणि 100 रुपयाची नोट पडलेली आढळली. त्याचबरोबर रक्ताचे डागही सापडले, जे थेट जवळच्या विहिरीकडे जात असल्याचं दिसून आलं. गंगापूर पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने शोध मोहीम राबवून रात्री 8च्या सुमारास सिद्धार्थचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढला. घातपात झाल्याचं स्पष्ट झालं असून त्याची आई सुरेखा विजय चव्हाण यांच्या फिर्यादीवरून अज्ञात मारेकऱ्यांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. 4 दिवसातच चुलत भाऊ स्वप्नीलचाही मृतदेह. या घटनेवर अवघ्या 2 दिवसांनी सिद्धार्थचा चुलत भाऊ स्वप्नील संजय चव्हाण, वय वर्ष 23, हा जनावरांसाठी गवत आणायला गेला होता. मात्र तो घरी न परतल्यानं शोध घेण्यात आला. दरम्यान हकीकतपूर शिवारातील संतोष गंगाधर चव्हाण याच्या गट क्रमांक 18 शेतातील विहिरीमध्ये त्याचा मृतदेह तरंगताना आढळून आलाय. ही माहिती पोलीस पाटील राऊत आणि सरपंच योगेश तारू यांनी पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात हलवलाय. परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्वप्नीलच्या पाश्चात आई वडील आणि मोठा भाऊ असा परिवार आहे. सलग दोन चुलत भावांचे मृतदेह विहिरीत सापडल्याने गावात भीती आणि शोककळा पसरली आहे. या दुहेरी प्रकरणाने तपासाचे धागे अधिक गुंतागुंतीचे झाले असून पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. सूर्यवार्ता न्यूज, संघर्ष सातपुते, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.